बातमी मराठवाड्यातून. मराठवाड्यात पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्यात. 100 प्रकल्प कोरडे पडलेत, त्यामुळे या ठिकाणी आता टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. मराठवाड्यात मार्च अखेरीसच मोठ्या, मध्यम आणि लघु प्रकल्पात 25% पाणीसाठा शिल्लक आहे. विभागातील 100 लघु प्रकल्प हे पूर्ण कोरडे पडलेत. 269 प्रकल्पात जेमतेम पाणीसाठा शिल्लक आहे. धरणातील पाणीसाठा घटल्यानं सिंचनासाठी आणि पिण्यासाठी पाणी पुरवठा करणं कठीण झालंय. त्यामुळे अनेक ठिकाणी आता टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. तर मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्यात. ग्रामीण भागासह शहरी भागात सुद्धा टंचाईच्या झळा तीव्र झाल्यात. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, मराठवाड्यात सध्या पाण्याची काय स्थिती आहे, धरणांमध्ये किती पाणी शिल्लक आहे आणि हा पाणी टंचाईच्या या झळा किती तीव्र जाणवत आहेत?
नक्की जगदीश, जर बघितलं तर मराठवाड्याला जे आहे दुष्काळाने पाचीला पुंजलेला असं म्हणले येतील, कारण मागील अनेक वर्षांपासून जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये जे आहे ते दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होत असते. मात्र या जर बघितलं तर जवळपास जे आहे एप्रिल जून महिन्यामध्ये पाणी टंचाई सोसावी लागत असते. मात्र यावर्षी जर बघितलं तर जवळपास ऑक्टोबर पासून जे आहे ते छत्रपती संभाजीनगर असेल किंवा जालना, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये जे आहे नागरिकांना पाणी टंचाईचा झळा जे आहे ते सोसावा लागलाय. आता मार्च महिना जो आहे तो आता सुरू आहे आणि मार्च महिन्यामध्ये जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये जे आहे ते आता तब्बल पाण्याची टंचाई जी आहे ती तीव्र झाल्याची पाहायला मिळत आहे. आणि धरणातील पाणी साठा जो आहे जवळपास 269 लघु प्रकल्प जे आहे ते आता मृत साठ्यामध्ये गेलेले आहे आणि त्यामुळे आता उर्वरित 4 महिने जे आहे ते आता नागरिकांना पाण्याची आता भीषण टंचाईचा जो आहे तो सामना करावा लागणार आहे. या लघु प्रकल्पातून जर बघितलं तर ग्रामीण भागातील जे जनावर आहेत त्यांना पाणी दिलं जातं, मात्र आता जनावरांना देखील आता पाणी राहणार नाही. त्याचबरोबर जर बघितलं तर जनावरांचा हिरवा चाऱ्याचा प्रश्न देखील ऐरणीवरती येणार आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं तर संपूर्ण मराठवाड्यातील जे आहे पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुद्धा आता ऐरणीवरती येणार आहे. आणि जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या पैठणच्या नाथसागरमध्ये सध्या फक्त 24% पाणी साठा आहे आणि त्यामुळे आता जे पाणी साठा आहे त्यामुळे आता शेती सिंचनासाठी लागणारं पाणी जे आहे ते आता बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता शेती सिंचनाला देखील आता मोठा फटका बसणार आहे, फळबागांनाही आता फटका बसणार आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्ग जो आहे तो आता दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये चांगला थलपटीत जाणार आहे.
जे मात्र विजय, मार्च महिन्यातच पाणी टंचाईच्या या झळा जाणवू लागल्यात.
त्याच पद्धतीने
पुढच्या 4 महिन्यासाठी प्रशासनाकडून काय खबरदारी घेतली गेली आहे?
नक्कीच अगदी जर बघितलं तर आता मार्च महिन्यात जे आहे ते नागरिकांना पाणी टंचाई जे आहे सळा सोसावं लागत आहे. त्यामुळे आता प्रशासनाकडून देखील आता खबरदारी घेण्यात आलेली आहे. ज्या पैठणचा नाथसागर आहे त्यातील आता पाणी साठा जो आहे तो आता शेती सिंचनासाठी बंद करण्यात आला आणि त्या पाण्याचं नियोजन जे आहे ते आता पुढील 4 महिने पुरेल अशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल भागामध्ये जो तलाव आहे तिथं देखील पाण्याचं नियोजन जे आहे ते महानगरपालिकेकडून करण्यात आलंय.
जी
तसंच मराठवाड्यामधील जेवढे आता प्रकल्प आहेत ते आता जवळपास बघितलं तर मृत साठ्यामध्ये केलेले आहे आणि त्या ठिकाणाहून आता पुढील 4 महिन्याची जी दिशा आहे ती आता प्रशासनाच्या वतीने ठरवण्यात आलेली आहे.
जी ठीक आहे,
त्यामुळे आता किती पाणी सोडायचं हे देखील आता प्रशासनाकडून नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळे आता प्रशासन आता यावरती गांभीर्याने लक्ष देत आहे. मात्र जर बघितलं तर नागरिकांना आता विकत पाणी घेण्याची परिस्थिती नागरिकांवर उरलेली आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आता सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं तर जो ड्राम आहे 200 लिटरचा त्याला जवळपास 70 ते 80 रुपये नागरिकांना मोजावं लागतात. ग्रामीण भागात तर आता शहरातही तीच परिस्थिती झालेली आहे. एकीकडे दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली असल्याने अनेक नागरिकांच्या हाताला काम देखील नाही.
ठीक आहे.
त्यामुळे नागरिक एकीकडे त्यांच्या खिशाला आता झळ सोसावी लागत आहे.
तर विजय, मराठवाड्यात पाणी टंचाईचा सामना आता इथल्या नागरिकांना करावा लागतोय. धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.